नमस्कार मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातून यावेळी अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका मराठमोळ्या अभिनेत्रीच्या पतीचे घटस्फोटाच्या अडीच महिन्यानंतर निधन झाले आहे. मित्रांनो, भाभीजी घर पर है या मालिकेतून प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री शुभांगी अत्रे बाबत एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. शुभांगी अत्रे हिचा घटस्फोट पती पियुष पुरे यांचे निधन झाले आहे. काही दिवसापासून आजारी होता. घटस्फोटानंतर अवघ्या अडीच महिन्यांनी पियुषच्या निधनाची बातमी समोर आली आहे. पियुष यांनी दोन हजार तीन मध्ये लग्न केले होते. बावीस वर्षे एकत्र संसार करत नुकतेच घटस्फोट घेतला होता. या दोघांना आशी नावाची एक मुलगी आहे. शुभांगी अत्रे यांच्या नात्यात बऱ्याच काळापासून कटुता आली होती. मात्र या दोघांनी घटस्फोट पुढे ढकलला होता. अखेर यावर्षी फेब्रुवारी महिन्यात शुभांगी व पियुष वेगळे झाले होते आणि पियुषच्या निधनाची बातमी समोर आली आहे. पियुष पुरे यांचे शनिवारी लिव्हरच्या आजाराने दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, पियुष पुरे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.